ऐन रायगड जिल्ह्यातील तसंच पेन तालुक्यातील भात शेती कापणी अगोदर झाल्याने त्वरित सर्व शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचे पंचनामे करून विशेष हेक्टर मदत जाहीर करण्याबाबत मनसे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली आहे गेल्या काही दिवसांत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात तसेच कोकणातील रायगड जिल्ह्यात देखील अवकाळी अतिवृष्टीमुळे बळीराजा हा हवाल दिल झाला असून तरी महाराष्ट्राचे मुख्य तांदळाचे स्रोत हा कोकणातून मिळत असताना रायगड जिल्ह्यातील असंख्य तालुक्यातील तसेच पेण तालुक्यात देखील भात शेती कापणी अगोदरच जमीन दोस्त झाली आहे तर असंख्य ठिकाणी भात पीक आडवे पडले आहेत तर उभ्या तयार भाताला पुन्हा कोंब आल्याने भात पिकाचे नुकसान झाले आहे आलेली नैसर्गिक आपत्ती ही दुःखद असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पळीराजासोबत ठाम उभी आहे असे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी सांगितले तर हवालदी झालेल्या बळीराजाला शासनाकडून विशेष हेक्टर मदत पॅकेज जाहीर करावे अशी विनंती करण्यात आली आहे निवेदन देते मनसे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत अध्यक्ष मनोहर पाटील मनसे महिला तालुका गौरी पाटील पेन तालुका उपाध्यक्ष विजय पाटील सौरभ पाटील पंकज पाटील नितेश पाटील प्रशांत मात्रे जिते विभाग अध्यक्ष विवेक खरत वाशी विभाग अध्यक्ष सुहास पवार हमरापूर विभाग अध्यक्ष नमस्कार फगत चेते विभाग उपाध्यक्ष कल्पेश पाटील सापोली शाखा अध्यक्ष प्रणव चंगम तसेच महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेन प्रांताधिकारी यांना जी भात शेतीच गेल्या दोन ते तीन दिवसापासून ज्या अतिवृष्टीमुळे जे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे तर कोकणातील मुख्य स्तोत्र असलेलं तांदूळ हे पीक हे जगभरात भारतात सर्वत्र आयात व निर्यात केली जाते अशा या तांदळाचं मुख्य स्रोत असलेलं कोकणातील रायगड जिल्ह्यातील भात शेती ही गेल्या अतिवृ वुर, अतिवृष्टीमुळे प्रचंड स्वरूपात पाण्याखाली गेल्यामुळे या बळीराजाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि या अशा नुकसान भरपाई मिळवण्याकरता महाराष्ट्र सेनेच्या वतीने पेन प्रांताधिकारी यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या मार्फत त्यांनी सकारात्मक असं एक प्रतिसाद देऊन नक्कीच हे ह्याची है, जी पाहणी आणि त्याच्यावरती तातडीने जी त, आ, नुकसान भरपाई कशी देण्यात येईल त्याकरता त्यांनी कल दिलेला आहे आणि नक्कीच संपूर्ण शेतकऱ्यांना या कोकणातील रायगड जिल्ह्यातील आणि पेन तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या नुकसान भरपाईची नक्कीच लवकरात लवकर मिळेल ही नक्की मी आशा बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला ना प्रेस करा एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा